मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, दररोज आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः अभ्यासतो आहोत. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर या सर्व चरित्र कथा भागांची आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची स्वतंत्र प्लेलिस्ट तयार केलेली आहे. ही प्लेलिस्ट जर ओपन केली तर पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व भाग एक एक करून आपण क्रमशः पाहू शकाल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या प्लेलिस्टची लिंक आम्ही दिलेली आहे, तसंच या उपक्रमाविषयीची सविस्तर माहितीही लिहून टाकलेली आहे. आपण ही लिंक जरी ओपन केली तरी देखील आपण आजपर्यंत प्रसारित झालेला प्रत्येक भाग श्रवण करू शकाल. व्हिडिओचं डिस्क्रिप्शन कसं ओपन करायचं हा बऱ्याच जणांना प्रश्न आहे. व्हिडिओचं टायटल किंवा व्हिडिओचं शीर्षक तुम्ही बघितलं व्हिडिओच्या खाली की तिथे मोर नावाचा शब्द लिहिलेला दिसेल, MORE. त्याला टच केलं की व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होईल. पुन्हा पुन्हा एक मोर नावाचा शब्द तिथे लिहिलेला दिसेल, MORE. त्याला टच केलं तर पूर्ण डिस्क्रिप्शन तुम्ही स्क्रोल करून वाचू शकाल. अशा रीतीनं व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बघा आणि या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही या प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. ती प्लेलिस्टची लिंक ओपन करून आपण एक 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 पहिल्या भागापासून आजपर्यंतचा प्रत्येक व्हिडिओ ओपन करून क्रमशः पाहू शकाल. एवढी एक सूचना मला तुम्हाला द्यावीशी वाटली, कारण बरेच जण विचारतात की आम्ही व्हिडिओचं डिस्क्रिप्शन कसं ओपन करायचं, म्हणून त्यांच्यासाठी सांगितलं. तुमच्या जवळपास कुणी तरुण मंडळी असतील किंवा हे तंत्र जाणणारी मंडळी असतील यूट्यूबचं, तर त्यांना विचारा, ते देखील तुम्हाला व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन करून देतील आणि ही प्लेलिस्ट ओपन करून देतील. त्यांच्याकडनं ही प्लेलिस्ट कशी ओपन करायची ते शिका, म्हणजे तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सगळे भाग क्रमशः ऐकता येतील, क्रमशः पाहता येतील.
माझी तुमच्या सगळ्यांना अशी विनंती राहील की तुम्ही प्रत्येकाने एक स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि तुमच्या परिचयातले जे कोणी गुरुबंधू आहेत, जे कोणी गुरुभगिनी आहेत त्यांना त्या ग्रुपमध्ये समाविष्ट करा आणि या चरित्राच्या प्रत्येक भागाची लिंक त्यांच्यापर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकू. या एक दोन सूचना तुमच्या पायाशी ठेवतो आणि महाराजांच्या चरित्रातला आजचा कथाभाग तुम्हा सगळ्यांना सांगतो. दररोज दुपारी 11 वाजता आपण बरोबर नवीन कथाभाग घेऊन उपस्थित होत असतो. चला तर मग आजचा नवीन कथाभाग पाहूयात. महाराजांचा जो काही व्याप वाढत होता, महाराजांचा जो काही लोकसंग्रह वाढत होता, त्या लोकसंग्रहावर ते नाराज होणारी काही मंडळी देखील होती. महाराजांचे काही हितशत्रू देखील तयार होत होते. महाराजांचं वर्चस्व, महाराजांचा वाढता प्रभाव, महाराजांचा वाढता शिष्य संप्रदाय बऱ्याच लोकांना त्या काळात सहन होत नसायचा. मग अशाच लोकांनी एकदा महाराजांच्या विरोधात एक व्यक्ती गोंदवल्यात पाठवली. वाईच्या सगळ्या शास्त्री मंडळींनी एका हरिदासी कीर्तनकाराला अगदी तयारी करून गोंदवल्याला रवाना केलं आणि हे हरिदासी बुवा आपल्या सौभाग्यवतीला घेऊन गोंदवल्याला येऊन दाखल झाले. त्यांनी मंदिरापुढं घोडं उभं केलं, मंदिरात आले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिथेच बसले होते. त्यांनी महाराजांना किंवा रामरायाला सुद्धा नमस्कार केला नाही आणि मोठ्या अड्डेतेनं ते बोलू लागले. महाराजांना म्हणाले, अहो साधूबुवा, मी हरिदास आहे आणि वाईहून आलो आहे. हे ऐकून श्री ब्रह्मचैतन्य महाराज उठले आणि अत्यंत आदराने त्यांनी बुवांचं स्वागत केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण रामासमोर कीर्तन करणार असं या हरिदासी बुवांनी जाहीर करून टाकलं. श्री महाराजांनी स्वतः गावामध्ये दवंडी पिटून प्रत्येकाला घरोघर जाऊन सर्वांना मुद्दाम त्यांचं कीर्तन ऐकण्याकरता बोलावून आणलं. दुसऱ्या दिवशी बुवा कीर्तनाला उभे राहिले आणि बरोबर त्यांच्या समोर श्री ब्रह्मचैतन्य महाराज एका पाटावरती बसले. मंदिर गोंदवल्यातल्या सगळ्या स्त्री पुरुषांनी, आलेल्या साधकांनी गच्च भरलं होतं आणि महाराजांनी कीर्तनाला सुरुवात केली. ऐसे संत झाले कली, तोंडी तंबाखूची नळी, हा अभंग बुवांनी पूर्वोक्त पद्यात पूर्वरंगासाठी घेतला. प्रथम इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यावर त्यांनी या अभंगाला अनुलक्षून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची अगदी सरळ उघड उघड निंदा सुरू केली. निळकंठ, गोपीनाथ, भगवानराव वगैरे महाराजांचे चाहते श्रोते क्रोधानं चुळबुळ करू लागले.
श्री महाराजांनी डोळ्यांनी त्या सगळ्यांना गप्प बसण्याची खूण केली आणि आपण स्वतः डोळे झाकून रामनामाचा जप करीत बसले. 1.5 तास त्या बुवांनी श्री महाराजांवर यथेच्छ तोंडसुख कीर्तनाच्या पूर्वरंगाच्या माध्यमातून घेतलं. कीर्तन संपल्यावर आरती झाली, प्रसाद वाटला गेला. शिष्टाचाराला अनुसरून श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, बुवा कीर्तन फार छान झालं. यावर तो बुवा म्हणाला, तुम्ही काय ऐकलं? तुम्ही तर झोप घेत होता. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी उत्तर दिलं, छे छे, असं कसं तुम्ही बोलता? अहो, तुम्ही जे काही कीर्तनात सांगितलं ते मी लिहून ठेवलंय, हे पहा. असं म्हणून पाटपोट लिहिलेले दोन कागद श्री ब्रह्मचैतन्य महाराज ज्या पाटावर ते बसले होते त्या पाटाखालून ब्रह्मचैतन्य महाराजांनी बाहेर काढले. हा सगळा प्रकार पाहून तरी त्या हरिदासी बुवाला समजायला पाहिजे होतं, पण तो उर्मटपणानं पुन्हा बोलू लागला, नुसतं लिहून काय चाटायचंय की काय? तुमचा हा भोंदूपणा टाकून द्या, उगीच इतक्या लोकांना नादी लावून का बुडवता? बुवांचे हे शब्द महाराजांनी ऐकले. श्री महाराज उठले आणि अंगातील कफनी काढून फेकीत बोलले, बुवा, तुमच्या उपदेशानं आज खरोखर माझे डोळे उघडले, माझ्या अंगातलं वैराग्य जागृत झालं. हे सगळं सोडून मी आत्ताच्या आत्ता हिमालयात निघून जातो, पण तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर हिमालयात आलं पाहिजे. असं म्हणून त्या हरिदासी बुवाला खेचीतच महाराजांनी दारात आणलं आणि बाहेर पाऊल टाकता टाकता सगळ्या मंडळींकडे पाहून ओरडले, हे 300-400 स्त्री पुरुष इथे उभे आहेत, यापैकी कुणीही पुढे यावं, रामाच्या पायावर हात ठेवावा आणि शपथेवर सांगावं की एका पैशानं तरी मी कोणाचा ओशाळा आहे का? नाही तर मी रामाच्या शपथेवर सांगतो की मी कधीही कोणाला लुबाडलं नाही, कोणाला बुडविलं नाही. तरी हरिदासी बुवा, मी तुम्हाला घेऊन हिमालयात तपश्चर्येला जाणार. आता दुपारचा 1 वाजलेला, ऊन अत्यंत कडक पडलेलं, रणरणत ऊन, वैशाखाचा महिना, जमीन चांगलीच तापलेली होती. पायात काहीही न घालता त्यावेळेला चालणं शक्यच नव्हतं. श्री महाराजांनी त्या बुवाला चांगलाच रस्त्यात खेचला. झप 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 महाराज चालू लागले. महाराजांना पूर्वीच तीर्थयात्रेची सवय होती आणि चालता चालता पाय भाजल्यानं तो हरिदासी बुवा मोठ्यानं ओरडू लागला. इतक्यात भाऊसाहेब केतकर पुढे आले आणि म्हणाले, महाराज अहो जेवायची सगळी तयारी झाली, आपण चला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज मात्र भयंकर संतापले होते, पण मागे वळून त्यांनी अगदी हळूच शांतपणानं हलक्या आवाजात भाऊसाहेबांच्या कानात सांगितलं, तुम्ही जेवणाची पानं मांडून तयारी करा, याला घेऊन मी आलोच. लगेच बुवाला जोराजोरात मागे खेचू लागले श्री ब्रह्मचैतन्य महाराज. महाराज पुढे, बुवा मागे, पण महाराजांच्या मागे चालणं त्या बुवाला अशक्य झालं. अखेर तो चालता चालता वाळूत बसला आणि धोत्रातच त्याला लघुशंका झाली.
आपल्या नवऱ्याची ही केविलवाणी अवस्था पाहून त्या हरिदासाची बायको रडू लागली. तेव्हा गंगूबाईनं तिला कानमंत्र दिला आणि सांगितलं की जाऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे पाय धरा. त्याप्रमाणे तिनं केल्याबरोबर आधीच नरमलेला बुवा श्री महाराजांच्या पाया पडू लागला, गयावया करू लागला. महाराज मी चुकलो असं म्हणू लागला, मी तुमचा अधिकार ओळखला नाही असंही म्हणू लागला. कोणत्या लोकांनी मला कशा करता पाठवलं हेही कबूल करू लागला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्या हरिदासाला उचललं, उचलून पोटाशी धरलं आणि मंदिरात परत आणलं. नंतर बुवांचा थाट काय विचारता. श्री महाराजांच्या शेजारी बुवांचं पान, चांदीचं ताट, त्याच्या भोवती रांगोळी आणि जेवताना स्वतः श्री महाराजांचा आग्रह. यानंतर बुवा काही दिवस गोंदवल्यात राहिले. त्यांनी उत्तम कीर्तन केली, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा अनुग्रह घेतला आणि पुन्हा आनंदाने परत गेले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची परीक्षा घेण्याकरता जे जे कुणी येत त्यांना त्यांना श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या त्यांच्या अधिकार परतवे जशाला तसं उत्तर देत असत. मात्र शेवटी त्याला पोटाशी छातीशी धरत, त्याची चूक त्याच्या लक्षात आणून देत, त्याला रामनामाचा अनुग्रह देत आणि त्याला देखील नामस्मरणाच्या मार्गाला लावीत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज असे दीनदयाळू होते, असे कनवाळू होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराज परंपरेचं कसं रक्षण करीत याचंही एक उत्तम उदाहरण आपल्याला एका प्रसंगात दिसतं. मंदिरामध्ये दररोज आरतीच्या नंतर मंत्रपुष्प म्हणली जात. ती म्हणणाऱ्या लोकांमध्ये ऋग्वेदी, यजुर्वेदी अशी दोन्ही शाखांची मंडळी असत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज स्वतः यजुर्वेदी होते, म्हणून यजुर्वेदी मंडळींना जोर चढला. मंत्रपुष्पाच्या वेळेला ते घाई करू लागले आणि ऋग्वेदी यांच्या आधी ते आपल्या वेदाचे मंत्र म्हणू लागले. हे पाहून ऋग्वेदी मंडळींना राग आला आणि याचं पर्यावसन असं झालं की ऋग्वेदी आणि यजुर्वेदी दोन्ही शाखांच्या पुरोहित मंडळीमध्ये तंटा लागला. ऋग्वेद श्रेष्ठ की यजुर्वेद श्रेष्ठ याच्यावर वादविवाद सुरू झाले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मंदिरामध्ये यजुर्वेदाला प्रथम स्थान असलं पाहिजे, कारण श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे स्वतः यजुशाखीयत यजुर्वेदी आहेत. पण सर्व वेदांमध्ये ऋग्वेद हा आद्यवेद आहे आणि तो आद्यवेद असल्यानं कुठेही त्याला प्रथम स्थान असलं पाहिजे असं ऋगशाखी ऋग्वेदी म्हणत. यजुर्वेदी त्यांच्या मतावर ते ठाम होते, ऋग्वेदी त्यांच्या मतावर ते ठाम होते. शेवटी हा तंटा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांपर्यंत गेला.
दोघांचंही म्हणणं महाराजांनी शांतपणाने ऐकून घेतलं आणि श्री महाराज म्हणाले, ऋग्वेद हा सर्व वेदांमध्ये थोर वेद आहे. त्याच्यापासून आणि म्हणून त्याच्यानंतर इतर वेद उत्पन्न झाले. अर्थात ऋग्वेदालाच सर्व ठिकाणी प्रथम स्थान दिलं पाहिजे. ऋग्वेद आधी म्हणावा, नंतर इतर वेद म्हणावेत. आपण नाम घेणाऱ्या लोकांनी शास्त्राच्या विरुद्ध वर्तन करू नये. आपलं लक्ष भगवंताकडे ठेवलं तर असे क्षुल्लक वाद करायला वेळच सापडणार नाही. वेद म्हणजे भगवंताची स्तुती होय. ती करीत असताना आपलं लक्ष शब्दांकडे नसावं. अर्थ न समजला तरी भगवंताकडे मात्र आपलं लक्ष असलं पाहिजे. आपण तेवढंच बरोबर विसरतो म्हणून असे तंटे उत्पन्न होतात. शहाण्या माणसाने असं करू नये, असा उपदेश श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी दोन्ही बाजूच्या पुरोहित मंडळींना केला. आणि तेव्हापासून गोंदवल्याच्या मंदिरामध्ये आधी ऋग्वेद आणि नंतर यजुर्वेद प्रथेप्रमाणे, परंपरेप्रमाणे, शास्त्रादेशाप्रमाणे, शास्त्राधाराप्रमाणे गायला जाऊ लागला. असे श्री ब्रह्मचैतन्य महाराज शास्त्रार्थामध्ये देखील योग्य न्यायनिवाडा करणारे होते. श्रोते हो, तुम्हाला आजचे हे दोन्ही प्रसंग नक्कीच आवडले असतील. हे प्रसंग तुम्हाला कसे वाटले, या प्रसंगातून तुम्ही कोणता बोध घेतला ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात आम्हाला लिहून कळवा. तुमची प्रतिक्रिया पाठवित असताना तुम्ही आम्हाला तुमचं नाव, गाव, पत्ता लिहून पाठवा, म्हणजे हे चरित्र कोणकोणत्या गावापर्यंत, कुणाकुणापर्यंत पोहोचलं हे आम्हाला सहज कळेल. आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते वाहूयात. सगळ्यांना विनंती आहे, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र छोटे छोटे व्हॉट्सअप ग्रुप करून आपल्या परिचित लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. आमचं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या आगामी व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला अगदी आपोआप प्राप्त होईल. आजचा हा भाग महाराजांच्या रामरायाच्या पायावर ते वाहूयात आणि इथेच थांबूयात. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता नवीन कथाभाग घेऊन उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.